हे बघा मला काय सापडलं. मी चिमटीतला खडा दाखवत म्हटलं. साखरेचा दाणा सापडलेल्या मुंग्यांप्रमाणे सर्व जवळ आले. खडा तळहातावर घेऊन कौतुकाने पाहू लागले. हा बघ आणखी एक, विजय ओढ्यात वाकत म्हणाला. I got one too, Beni म्हणाली. मग सगळेच ओढ्यात शिरले. आणि काय आश्चर्य, आमच्या जुहूच्या किनाऱ्यावर रंगबिरंगी शंख शिंपले सापडतात तसे प्रत्येकाला चटाचट सोन्याचे खडे सापडू लागले. काही लहान, काही मोठे, पण ते शंभर टक्के शुद्ध सोनंच होतं. सगळे भारावल्यासारखे ओढ्यानेच गुळगुळीत दगडगोटे चुकवत वरवर जाऊ लागले. पावला पावलांवर सुवर्ण खडे सापडत होते. आम्ही झपाटलो. जणू आजवरच्या अथक जीवघेण्या प्रवासाची हीच मिळकत होती. जणू आजवरच्या अथक जीवघेण्या प्रवासाची हीच मिळकत होती. मघाच्या वादळवाऱ्याने टेकडीच्या डोक्यावरचं एलडोराडो विरघळलं असेल आणि आलं तुकड्या तुकड्याने खाली. तुला काय करायचंय, गुपचूप जमा कर. कोणीच कामचोरी करायची नाही. एकही खडा मागे सुटता कामा नये. सचिन वीट भट्टीवरच्या मुकादमासारखा डाफरला. त्याचे दोन्ही खिसे खड्यांनी तुडुंब भरल्यामुळे पॅन्ट खाली येऊ लागली. ती सेकंदा सेकंदाला वर ओढत तो आणखी खडे जमा करू लागला. खिसे भरल्यावर सर्वांना बॅगेचं भान आलं. धावत पळत मागे जाऊन लिंबू, किरण आणि राजेशने सगळ्या बॅगा आणल्या. आत जे जे काही रिकामी होतं त्या सगळ्यात सोनं भरलं गेलं. मित्रांनो, अंधार पडतोय. रात्रीच्या मुक्कामाची सोय करावी लागेल. भानावर या, मी परिस्थितीची जाणीव करून देत म्हटलं. मंग्या आणि सचिन सोडून सगळे उभे राहिले. कंबर भरून आले हे आता त्यांच्या लक्षात आलं. सचिन अजूनही थांबायला तयार नव्हता. त्याच्या पॅन्टचे दोन्ही खिसे पाणघोड्याच्या पोटाप्रमाणे टचटचीत फुगलेले. सचिन, बस कर आता. भेंडी अति तिथे माती, विसरलास काय? विजय आपल्या खिशातले खडे बॅगेत भरत म्हणाला. असं मग तुझे अर्धे खडे दे मला, तेवढंच तुझं वजन कमी होईल होलसेलमध्ये, सचिन तुटकपणे म्हणाला.
सेवका, अरे तुझ्या स्वार्थलोलुप चक्षूंवर चढलेली स्वर्ण झळाळी औट घटकेकरता बाजूला सारून तथ्याकडे बघ. इतुका अवजड भार शिखरापर्यंत वाहून नेणं तुला शक्य होणार नाही असे अस्मादिकास वाटते.
विशालने चष्म्याच्या काचा पुसत म्हटलं. अरे कशाला कुठल्या शिखरा बिखरावर जायचंय पण तुम्हाला? इथेच मुक्काम ठोकूया चार पाच दिवस. भरपूर खडे जमले की जाऊया परत. मी कमीत कमी पाचशे किलो सोनं नेणार आहे घरी, सचिन ओढ्यातला गाळ उपसत म्हणाला.
अंधारून आलं. आम्ही तिथेच थोडी सपाट जागा बघून तळ ठोकला. शेकोटी पेटवली. तिच्या उजेडात सचिन अजून ओढाच उपसत होता. त्याने खड्यांचा एक लहानसा ढीगच काठावर तयार केलेला. तो बॅगेत ठेवून पुन्हा ओढ्याकडे वळला. अर्ध्या एक तासानंतरही शेकोटीच्या तुटपुंज्या प्रकाशात ओढ्यात वाकून सोनेरी खडे शोधणाऱ्या सचिनला अचानक समोर दोन भक्कम पावलं उभी असलेली दिसली. ती जाडजूड काळीकुट्ट नखं वाढलेली पावलं पाहून सचिन वर न पाहताच म्हणाला, बाजूला हो रे झेमन्या, सगळं सोनं माझं आहे. एक एक खडा खोदून काढणार आहे मी. आडवा येऊ नकोस. जा शेकोटीजवळ बसून बिस्किटं खा. आणि पायाची काय अवस्था करून घेतल्यास तू, पेडिक्युअर करत जा दर महिन्याला. तरी ते मजबूत पाय समोरून हटेनात. हटणारे मंग्या, असं म्हणत त्याने खांद्याने जोर लावला. पण तेव्हाच त्याच्या पाठीत एक भयंकर गुद्दा बसला आणि कळवळत किंचाळत तो ओढ्यातच कोसळला. ती किंकाळी ऐकून आम्ही पटकन त्याच्याकडे धावलो. तशा अंधारातून अचानक काही मनुष्याकृती बाहेर आल्या. उंचीने जरा कमी, अंगापिंडाने मजबूत, गडद रंगाचे, शरीरावर चित्रविचित्र नक्षा रेखाटलेल्या, डोक्यात गळ्यात पिसं अडकवलेली. त्यांच्या नजरेत धाक होता. इंका आदिवासी, बेनी दडपलेल्या स्वरात म्हणाली. ते रागारागाने काही बडबडू लागले. बेनीने समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची भाषा तिच्याही आकलनापलीकडे होती. आम्ही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी थेट भालेच उगारले. ते दृश्य पाहून ओढ्यात गारठलेला जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह बेशुद्ध पडला. नेमकं माहीत नाही, पण कदाचित आम्ही इथे येऊन आणि ओढ्यातले सोनेरी खडे काढून अक्षम्य गुन्हा केला होता. आता ते आम्हाला त्याची शिक्षा देणार होते. आमचे हात रानवेलींनी करकचून बांधले गेले. बेशुद्ध सचिनला बांबूवर उलटा बांधून उचलून घेण्यात आले. मग रानावनातून यात्रा निघाली. मशालींच्या उजेडात अर्धा एक तास अतिशय कठीण चढण चढल्यावर आम्ही त्यांच्या वस्तीत पोचलो. ही वस्ती मोठी होती. शंभर दीडशे राहुट्या तरी नक्कीच असतील. मधोमध एक उंचवटा होता. समोर मोठी होळी पेटत होती. होळीच्या आसपास इंका कबिलावाले कसलंसं हिरवट मद्य पिऊन झिंगून नाचत होते. अतर्क्य भाषेत बडबडत गात होते. समोरच्या उंचवट्यावर दगडी सिंहासन होतं. त्यावर अतिशय रागीट दिसणारा कुणीतरी बसलेला. तो कदाचित या कबिल्याचा राजा असावा. आम्हाला त्याच्यासमोर नेऊन उभं करण्यात आलं. आमच्या बॅगासुद्धा त्यांनी बांबूला अडकवून आणल्या होत्या. सचिनची बॅग उपडी करून आतला सोनेरी ऐवज आणि त्याचे कपडे, नाश्ता वगैरेचा खजिना त्यांनी बाहेर ओतला. इतकं सोनं पाहून राजा चवताळला. भाला जमिनीवर आपटत त्याने काहीतरी फरमान काढलं. तसं आम्हा सर्वांना फरफटत मागे घेऊन गेले. आगीसमोर बांबू ठोकून बांधून ठेवण्यात आलं आणि आमच्या भोवती ते फेर धरून नाचू लागले.
पाठून शेकोटीची वाढत जाणारी धग आणि समोर इन्कांचं भयंकर तांडव पाहून पोटात गोळा आला. सचिनला अजूनही शुद्ध आली नसल्याने त्याला तसंच दोन बांबूंना उलटं लटकवून ठेवण्यात आलेलं. हे सगळं काय चाललंय बेनी? मी दबक्या आवाजात विचारलं. गॉड नोज, पण मला वाटतं यांनी आपल्याला देहदंडाची शिक्षा फरमावली आहे आणि उद्या पहाटेपर्यंत ती पूर्ण होईल, बेनी भयभीत स्वरात म्हणाली. ते ऐकून आमच्या सगळ्यांचीच काळीजे चरकली. तुझ्याकडे काही प्लॅन असेल तर आताच कामाला लाग, नंतर फार उशीर होईल कदाचित, राजेश म्हणाला. मला काहीच सुचत नाहीये. मानेवर सुरा धरलेला असताना अचानक कुठला प्लॅन शोधायचा? यांनी आपल्याला श्वास घेण्याची पण उसंत दिली नाही, मी निराश होत म्हटलं. सगळं सचिनमुळे झालंय. इतके खडे गोळा करण्याची काय गरज होती? वेळेत निघालो असतो तर खूप दूर जाऊन तळ ठोकला असता. या इन्कांना सापडलोच नसतो, मंग्या पुटपुटला. मला नाही वाटत तसं. या टेकड्यांवर इन्कांचं राज्य आहे. आपण कुठेही गेलो असतो तरी यांनी आपल्याला पकडलंच असतं, किरणने मत मांडलं. नेमकं काय करतील हे आपल्यासोबत? योगने विचारलं. शेकोटीत टाकून जाळतील, नाहीतर पिराणांनी भरलेल्या डबक्यात हातपाय बांधून बुडवतील. सोबतीला एक दोन इलेक्ट्रिक इल्सही सोडतीलात, नाहीतर महाकाय अॅनाकोंडाचा चारा बनवतील किंवा तुकडे तुकडे करून भुकेल्या जॅगवार पुढे टाकतील, लिंबाजीने यादी ऐकवली. नको रे नको, ऐकवत नाही पुढचं. माझं काळीज नाजूक आहे भेंडी, विजय डोळे गच्च मिटत म्हणाला. मला सुद्धा इतक्यात मरायचं नाही प्रोफेसर. खरंच काहीच करता येणार नाही का? बेनीने आर्द्र डोळ्यांनी विचारलं. जर यांनी आपल्याला रात्रीच ठार न करता सकाळपर्यंतचा अवधी दिला तर काही प्लॅन करणं शक्य आहे. जो कुठला हिरवा काढा पिऊन हे झिंगत आहेत तो लवकरच परिणाम दाखवेल. सर्व तंद्रीत जातील. मग हात सोडून इथून निसटून जाण्याची एक संधी मिळेल, मी म्हटलं. वाह, ऐकूनच किती बरं वाटलं, मंग्या म्हणाला. पण ही फक्त शक्यता आहे मित्रा, असंच घडेल याची गॅरंटी नाही, मी वास्तवाचं भान ठेवून म्हटलं. साल्यांनो, मला इथे असं डुकरासारखं उलटं बांधून तिथे कसलं प्लॅनिंग करताय? मला वाटलंच तुमचा डोळा माझ्या सोन्यावर आहे, पण त्यासाठी सख्ख्या मित्राला इतका फाट्यावर माराल असं वाटलं नव्हतं, सचिन अर्धवट शुद्धीत येऊन बडबडू लागला. त्याची बडबड ऐकून इन्का कबिल्याचा राजा जवळ येऊन उभा राहिला. त्याच्याकडे पाहून सचिन भ्रमिष्टपणे म्हणाला, ए होनुलुलू वेटर, मेरे को भी वो हिरवा हिरवा वाला ज्यूस लेके आओ जल्दी. अर्थात त्याचे हे वात्रटपणाचे बोलणे राजाला कळलेच नसेल, पण आपला अपमान होतोय इतकं समजण्या इतका तो नक्कीच मूर्ख नव्हता. त्याने तावातावाने काहीतरी म्हटलं. लगेचच इतर इन्कांनी सचिनला उलटं लटकवलेल्या खांबाखाली लाकडं रचायला सुरुवात केली. म्हणजे ते तिथेच त्याची तंदुरी शेकवणार होते.
बधीरने पुन्हा एकदा उद्याचं मरण आजवर ओढवून घेतलं. त्याच्यानंतर आपली होळी पेटवतील आता हे लोक. किरण चुकचुकला.
करा, काहीतरी तत्परतेने करा. अस्मादिकांच्या चक्षूंसमोर सेवकाचा असा कारुण्यपूर्वक अंत नको. कुणी वाचवा रे त्या बेमुवर्ताला.
विशालने टाहो फोडला. मी मागच्या खिशातला चाकू बाहेर काढलाय, पण मला माझ्याच हातातली दोरी कापता येत नाहीये, बेनी म्हणाली. तू माझे हात सोडव, पुढचं मी बघतो. मी तिच्या हातांकडे हात नेत म्हटलं. अंदाजानेच ती दोर कापू लागली. एक दोनदा माझ्या मनगटावरही वार झाले. रक्त बाहेर पडलं, पण दोर तुटत होते. संपूर्ण कबिला एव्हाना सचिन तंदुरी बघायला गोळा झालेला. त्यांचं आमच्याकडे दुर्लक्ष झालं. सचिनच्या खालची लाकडं हळूहळू पेट घेत होती. कालपासून रिमझिम पाऊस असल्याने त्यांनी झटकन आग पकडण्याऐवजी आधी बराच धूर केला. त्या धुराने कासावीस होऊन सचिन खोकत होता. मंग्याला विशालला शिव्या देत होता. अखेर हात मोकळे झाले. मी लगेच आमच्या बॅगकडे धावलो. बेनीची बंदूक तिच्या बॅगेला चडकवलेली असायची. मी बंदूक खेचली, पण त्यासोबत बॅगही ओढली गेली. आतून लेक परायमेत सापडलेली सोन्याची मूर्ती डुचमळून बाहेर पडली. दगडावर आदळून खणखण वाजली. मी लगेच ती उचलली, पण त्या आवाजाने पुन्हा अवघ्या कबिल्याचं लक्ष माझ्याकडे वळलं. दोन्ही हात रक्ताने लाल झालेले. एका हातात मूर्ती आणि दुसऱ्या हातात बंदूक अशा अवतारात मी उभा होतो आणि अख्खा कबिला माझ्याकडे डोळे विस्फारून पाहत असलेला. सचिनच्या आधी आता ते माझीच सागोती करणार की काय या भीतीने बचावाचा निष्फळ प्रयत्न करून पाहावा म्हणून मी हवेत एक गोळी झाडली. कर्मधर्म संयोगाने त्याचवेळी आभाळात वीज कडाडली आणि पाठोपाठ सरी बरसू लागल्या. त्या सरींनी सचिनच्या खालची भट्टी भडकवण्याआधीच विझवली. पण खरा चमत्कार तर पुढे घडला. मला घेरून उभा असलेला सर्वच्या सर्व इन्का कबिला अचानक गुडघ्यांवर खाली वाकला. जमिनीला डोकं टेकवून पार नतमस्तक झाला. अगदी त्यांचा राजाही डोळे वर करण्याची हिंमत करेना. बेनीने एव्हाना बाकीच्यांचे हात सोडवले आणि त्यांनी तिचे. मग सगळ्यांनी मिळून सचिनला खाली उतरवलं आणि माझ्या मागे येऊन उभे राहिले. ही काय जादू केलीस तू? संमोहित बिम्मोहित केलंस की काय त्यांना? राजेशने विचारलं. मला वाटतं बंदुकीच्या बाराला घाबरले असतील, लिंबाजी म्हणाला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब.
कर्मधर्म संयोगाने त्याचवेळी आभाळात वीज कडाडली आणि पाठोपाठ सरी बरसू लागल्या. त्या सरींनी सचिनच्या खालची भट्टी भडकवण्याआधीच विझवली. पण खरा चमत्कार तर पुढे घडला. मला घेरून उभा असलेला सर्वच्या सर्व इन्का कबिला अचानक गुडघ्यांवर खाली वाकला. जमिनीला डोकं टेकवून पार नतमस्तक झाला. अगदी त्यांचा राजाही डोळे वर करण्याची हिंमत करेना. बेनीने एव्हाना बाकीच्यांचे हात सोडवले आणि त्यांनी तिचे. मग सगळ्यांनी मिळून सचिनला खाली उतरवलं आणि माझ्या मागे येऊन उभे राहिले. ही काय जादू केलीस तू? संमोहित बिम्मोहित केलंस की काय त्यांना? राजेशने विचारलं. मला वाटतं बंदुकीच्या बाराला घाबरले असतील, लिंबाजी म्हणाला. जे काय असेल ते असेल, पण आता चान्स मिळालाय तर पळा ना होलसेलमध्ये. माझी पाठ चुरचुरते आहे, सचिन डाफरला. गपरे, तुझ्या पाठीचं कौतुक सांगू नकोस, वेळ गंभीर आहे, राजेशने हटकलं. माझं पण सगळं गंभीरच आहे रे, ज्याची जळते त्यालाच कळते. जाऊ दे, तुम्हाला सांगून काय उपयोग, सचिन शर्ट काढून कुठे कुठे भाजलाय याचा अंदाज घेत म्हणाला. तेवढ्यात इन्कांचा राजा उठून दमदार पावलांनी जवळ आला. बाकीचेही उठले, पण आता त्यांच्या डोळ्यात मघाचा उन्मत्तपणा किंवा त्वेष नव्हता. अतिशय विनम्रपणे मान झुकवून त्याने दोन्ही हात पुढे केले. त्याला नेमकं काय हवंय ते कळेना. बंदूक त्याच्याकडे सोपवण्या इतका मी काही हा नव्हतो, म्हणून मूर्तीच हातात ठेवली. ती एकदा पोटाला लावून त्याने डोक्यावर धरली. तसा पूर्ण कबिल्याने जल्लोष केला, जणू विश्वचषकच जिंकले असावेत. अचानक चित्र पालटलं. वरमंडळी असल्याप्रमाणे इन्का आमची सरबराई करू लागले. त्यांनी आम्हाला बसण्यासाठी हिरव्या बांबूंच्या खुर्च्या आणून दिल्या. रानटी फळं आणि कंदमुळाचा मेवा समोर ठेवला. खरपूस भाजलेले नदीतले मासेही आणून दिले. सर्वात शेवटी ते हिरवगार मद्यसुद्धा मातीच्या पेल्यातून सादर केलं. पण त्यांचा इन्कांवर होणारा अंमल बघून सर्वांनी नकार दिला. सचिनला मात्र त्याच्या वेदना विसरण्यासाठी पेनकिलरची गरज होती. थोडं चाखून बघतो असं म्हणत त्याने पहिला पेला तोंडाला लावला आणि मग तोंड वेडंवाकडं करत एकामागोमाग एक सात पेले रिचवले. शेवटी जो व्हायचा तो परिणाम झालाच. स्वतःच्या कमरेला इन्कांप्रमाणे गवत पाने गुंडाळून तो शेकोटीभोवती नाचायला गेला आणि तोंडाने ॲनिमल सिनेमातलं जमाल कुडू हे गाणं अगदी टिपेच्या आणि कर्कश स्वरात गाऊ लागला. आम्ही बऱ्याच दिवसांनी पोटभर खाल्लं. मग इन्कांनी पावसाचा एकही थेंब आत येणार नाही इतक्या उत्तम पद्धतीने शाकारलेल्या राहुटीत झोपायला दिलं. डास चिलटांचा त्रास होऊ नये म्हणून सुगंधित जडीबुटींचा धूरही केला. त्या रात्री अशी फक्कड झोप लागली की त्यापुढे माझ्या निद्रानाशाचंही काही चाललं नाही.
सूर्य दोन बोटं टेकडीवर येताच आम्हाला उठवलं गेलं. कसलीशी फुलं उकळून केलेला चहा प्यायला दिला. एकदम तरतरी आली. सचिनचाही हँगओव्हर उतरला. मग त्यांनी मशाली पेटवल्या. तळ्यात सापडलेली सुवर्णमूर्ती पुन्हा माझ्या हाती दिली. आम्हाला मधोमध ठेवून दोन्ही बाजूने मशालजी आणि पुढे इन्का राजा असे तालात चालू लागले. अर्ध्या तासाने एका गुहेजवळ पोचलो. नव्या मशाली पेटवल्या गेल्या. तसेच शिस्तीने गुहेत शिरलो. गुहेची फरशी, भिंत आणि छताचा काही भाग अधूनमधून मशालींच्या उजेडात सुवर्ण झळाळीने लकाकत होता. इथल्या मातीत सोन्याचा अंश विपुल प्रमाणात आहे हे स्पष्टच होतं. गुहेत मैलभर तरी आत शिरलो. मशाली नसत्या तर अंधारकुपात आल्यासारखं वाटलं असतं. इथल्या कपारींवर काही भित्तिचित्र होती. ती आम्ही नीट न्याहाळली. सर्व चित्र पाहून झाल्यावर बेनी म्हणाली, आता कळतंय मला काल रात्री काय चमत्कार घडला ते. फार फार वर्षांपूर्वी यांच्यातील एक दगाबाज इतर कबिलेवाल्यांच्या नादी लागून आपल्याच इष्टदेवतेची मूर्ती घेऊन पळाला. गद्दारीचा सुगावा लागताच यांनी त्याचा पाठलाग करून विषारी तीरांनी घायाळ केलं. पण तो मूर्तीसह रानात कुठे गुडूप झाला हे कुणालाच कळलं नाही. कदाचित पलीकडे पोचण्याच्या नादात तो लेक परायमेमध्ये बुडाला असेल, कारण ही मूर्ती आपल्याला तिथेच सापडली. मूर्ती हरवल्यानंतर या कबिल्यावर अरिष्टे ओढवली. कुणाच्या लेकरांना ॲनाकोंडाने गिळलं तर बरेच लोक इतर कबिल्यांच्या हल्ल्यात मारले गेले. मूर्ती सापडली तरच सुखशांतीचे दिवस परततील असं वाटून यांनी ॲमेझॉन देवतेची पूजा केली. तिला पाच जॅग्वारांचा बळी दिला गेला. त्यानंतर काही दिवसांनी इन्का राजाच्या आजोबाच्या खापरपणजाला दृष्टांत मिळाला. स्वप्नात येऊन ॲमेझॉन देवी म्हणाली, दोन शतकांनी एक सूर्यपुत्र अवतरेल ज्याचे हात रक्ताप्रमाणे लाल असतील. त्याच्या एका हातात असेल आभाळावर आसूड ओढू शकणारं महाप्रलयंकारी शस्त्र आणि दुसऱ्या हातात तुमच्या इष्टदेवतेची प्रतिमा. ती प्रतिमा त्याच्याच हाताने होती तिथे पुनर्स्थापित करा. त्याचा यथोचित गौरव करा. तुमचे जुने सौख्याचे दिवस परत येतील. मशालींच्या उजेडात दिसणारी ती कित्येक शतकांपूर्वी रेखाटलेली भित्तिचित्रांची मालिका जवळपास अशीच कहाणी सांगत होती. आम्हाला आश्चर्यच वाटलं. बरोबर आहे, पटतंय थोडं थोडं मला. चेतू याक्षिक वंशावळीतला आहे, जे ध्रुवार्क ताऱ्याचे निवासी होते. तारा म्हणजेच सूर्य, म्हणून त्याला सूर्यपुत्र म्हणायला हरकत नाही. पण या पाखरं हुलायच्या बंदुकीला आभाळावर आसूड ओढणारं महाप्रलयंकारी शस्त्र म्हणणं थोडं अतिच होतंय, असं नाही का वाटत? किरणने म्हटलं.
कावळा बसायला आणि फांदी मोडायला एकच वेळ, असा सगळा योगायोग आहे. खरं तर तो सूर्यपुत्र मी असायला पाहिजे होतो. यांनी माझ्यापुढे झुकायला पाहिजे होतं. पण हे लोक काही पेपर बिपर वाचत नसतील. त्यांना काय ठाऊक कोण आहे जगातील नंबर वन डिटेक्टिव्ह ते. सचिन बरगळला. ठीक आहे ना, आपला जीव वाचला हे महत्वाचं. इन्कांना सुद्धा त्यांची मूर्ती मिळाली, आणखी काय पाहिजे? योगायोग म्हणा किंवा नियती, नाहीतर आकाशवाणी, जे घडायचं ते घडतंच. आपला मृत्यूयोग इतक्यात लिहिला नव्हता म्हणून सचिन तंदुरीतून न शेकता सुखरूप बाहेर पडला. लिंबाजीने चर्चा संपवली. मग इन्कांनी सांगितलेल्या ठिकाणी मी मूर्तीची पुनर्स्थापना केली. आसपास काही हाडे विखुरलेली दिसली. ती कदाचित जॅग्वारची असतील. तो त्यांचा महत्वाचा विधी होता, मूर्ती परत मिळवण्यासाठी आरंभलेला. आता त्याची गरज नव्हती. चला, निदान जंगलातले जॅग्वार तरी वाचतील. इन्काही आपल्यासारखेच मूर्तिपूजक होते. समोर देवता कुठलीही असो, आपण हात जोडतोच. आम्ही सुद्धा जोडले. या अरण्यातून सुखरूप आम्हाला आमच्या घरी पोचव असे मागणे मागितले. मग गुहेतून बाहेर पडलो. आणखी दोन दिवस इन्कांकडे यथेच्छ पाहुणचार झोडला. त्यांचा राजा गप्पिष्ट होता. आम्हाला समोर बसवून आठ आठ तास बोलत बसायचा. एक शब्दही कळायचा नाही. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून प्रतिक्रिया द्यावी लागायची. आम्ही त्याला एल डोराडोबद्दल खोदून खोदून विचारलं, पण काहीच उपयोग झाला नाही. एल डोराडो हा स्पॅनिश शोधकर्त्यांनी दिलेला शब्द. इन्का राजाला तो कुठे ठाऊक असणार? असं सोन्याचं शहर असलं जरी तरी ते इथे वेगळ्याच नावाने ओळखलं जात असेल. निरोपाच्या रात्री पारंपरिक इन्का पेहराव परिधान करून त्यांनी आम्हाला समारंभात सामील करून घेतलं. आज खास केसरी रंगाचा काढा आमच्यासाठी बनवण्यात आला होता. नकार दिला तर यजमानांना राग येईल आणि पुन्हा सचिनला शेकोटीवर बसवतील म्हणून निमूटपणे प्यायलो. तो स्वादिष्ट होता. एक वेगळीच झिंग चढली. आम्ही आगीभोवती इन्कांसोबत फेर धरला. आदिम पेहरावात बेनी भलतीच सुंदर दिसत होती. सगळं काही स्वप्नवत वाटत होतं. दुसऱ्या दिवशी पहाटे निघालो. इन्कांनी आमच्या बॅगा आतील सोन्याच्या खड्यांसह परत केल्या. परतीच्या प्रवासासाठी फळं, कंदमुळं आणि सुकवलेले मासेही दिले. निरोपासाठी अख्खा कबिला एक दोन मैल चालत आला. ओढ्यापाशी आल्यावर इन्का राजाने माझ्या डाव्या खांद्यावर हात ठेवून निरोप घेतला. मग पूर्ण कबिला भरल्या गळ्याने परत गेला. हे काय, संपला प्रवास? कुठं एल डोराडो? मंग्याने आश्चर्याने विचारलं. तेच ना, मला वाटलं खरंच सोन्याचं शहर असेल. मी किती हा झालो होतो ह्यासाठी, योगेश म्हणाला. तो कशासाठी काय झाला होता हे त्याचं त्यालाच ठाऊक. पण ओढ्यात सोनं आहे, इन्कांकडे सोनं आहे, त्या गुहेत सोनं आहे, मग त्या सोन्याचा स्रोत कुठेतरी असणारच ना? कुठून येतं इतकं सोनं? बेनीने अधीरतेने विचारलं.
अर्थातच इथे सोन्याचा स्रोत आहे बेनी. मित्रांनो, तुम्हाला कळलं कसं नाही? ज्या गुहेत इन्का आपल्याला घेऊन गेले ती फक्त प्रचंड खाणीतील एक मार्गिका होती. या टेकड्याच एल्डोराडो आहेत, कारण यांच्या आत मुबलक प्रमाणात सोनं असलेल्या लांबच लांब खाणी आहेत. तेच सोनं झऱ्यातून बाहेर येतं, ओढ्यात नद्यात वाहून जातं, पण ते इथल्या एकूण साठ्याच्या नका एवढंही नसेल. चार्ल्सच्या नकाशात एल्डोराडोच्या कॉर्डिनेट्समधले शेवटचे दोन अंक का गायब होते कळतंय का? कारण कोऑर्डिनेट्स जमिनीवरच्या स्थळांचे असतात, जमिनीखालच्या नाही. म्हणून चार्ल्स गोंधळला होता. इन्कांसाठी मात्र ही अफाट सुवर्णनगरी नवीन नाही. कित्येक शतकांपासून ते या सोन्याचा उपयोग सजावटीसाठी आणि भांडी बनवण्यासाठी करत आहेत. मी रहस्य उलगडलं. काय म्हणतोस? म्हणजे आता आपण चक्क एल्डोराडोवर उभा आहोत? मोहीम फत्ते झाली. चमत्कारच आहे भेंडी हा, विजय अत्यानंदाने म्हणाला.
आणखी एक अविश्वसनीय चमत्कार घडला आहे बंधूंनो. अस्मादिकांच्या कातळावर आदळून झालेल्या इजा एका रात्रीत पूर्णतः बऱ्या झाल्या आहेत. झुंडखोर क्रूर दंताळी मत्स्यांच्या चर्वित खुणासुद्धा नामशेष झाल्या आहेत. शरीरात नवस्फूर्ती संचारली आहे.
विशाल स्वतःच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाला. माझं पण सेम. त्या रात्री भाजलेल्याचे फोड गेले, पाय पण दुखत नाहीयेत, सचिन आनंदाने ओरडला. मी माझे हात पाहिले. बेनीने दोर कापताना झालेले मनगट आणि बोटांवरील वार साफ बरे झाले होते. इल्सच्या जोरदार करंटनंतर आलेला अशक्तपणाही शरीर सोडून पळाला होता. प्रत्येकाच्या छोट्या मोठ्या व्याधी आणि जखमा मिटलेल्या. हा काल रात्रीच्या केशरी काढ्याचा चमत्कार आहे मित्रांनो. इन्का खरंच ग्रेट आहेत, लिंबाजी कौतुकाने म्हणाला. पण तरी मला एकदा का होईना हे एल डोराडो प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायचंय. त्या खाणीत शिरायचे इतर सुद्धा मार्ग असतीलच ना? बेनीचं कुतूहल शमतच नव्हतं. हो, मला पण. इथून एल डोराडो न बघता परतलो तर असं होईल की देवळापर्यंत आलो आणि दर्शन न घेताच परत गेलो, मंग्या म्हणाला. सर्वांनीच त्याला साथ दिली. मला सुद्धा उत्सुकता होतीच. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.